जे काही पीक घेत असताना त्याचं जे काही बियाणं आहे ते एका विशिष्ट ह्याचं कंपनीचं बियाणं घेण्यासाठीचा कोणताही प्रकारचा अट्टहास पण करण्यास काही अर्थ नाही आहे. कारण उदाहरणार्थ जर का बघितलं तर कापसाच्या संदर्भात BG2 जे म्हणतो तर त्याच्यामधले ते कुठल्याही कंपनीचं जरी असलं तरी त्याचे जे काही बेसिक इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते किंवा जीन्स जे आहेत ते समान स्वरूपाचे असल्यामुळे कोणत्याही कंपनीचं घेतलं तर काय बिघडत नाही. परंतु एकच कंपनी पाहिजे तेच पाहिजे असं जर का धरलं तर याच्यामध्ये फसवणूक होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. परंतु कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होत असल्यास कोणत्याही कंपनीकडून लिंक केलेले प्रोडक्ट्स अतिरिक्त स्वरूपात शेतकऱ्यांना घ्यायला बंधनकारक कोणती कंपनी किंवा कृषी विक्री केंद्र जर का करत असेल तर त्याच्याबाबतची तक्रार आमच्याकडे तात्काळ ते करावी. या संदर्भातील जे काही तक्रारीसाठीचे जे काही हेल्पलाईन आहे ते मी आपल्या प्रेस नोटमध्ये नमूद केलेले आहेत. तक्रार निवारण कक्षाशी तात्काळ संपर्क साधून आपल्याला त्याच्याबाबतची माहिती देता येईल. जर का बोगस बियाणं असेल, बोगस खत असेल, कीटकनाशक असेल त्याच्या संदर्भातली तक्रार त्या दिलेल्या नंबर जो आहे तक्रार निवारण कक्षाशी संपर्क साधून किंवा ईमेलला dsaobuldhana.qc@gmail.com वरती मेलने पण देऊ शकतात, लेखी स्वरूपात आणून देऊ शकतात. त्याच्यावरती सक्त कारवाई करण्याच्या आपण सूचना दिल्या आहेत. या अगोदरच आपण जे काही आवश्यक असलेले जे काही भरारी पथक आहेत त्याचं देखील आपण गठन केलेलं आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर कारवाई आवश्यकतेनुरूप करण्याचे देखील आपण सूचित केलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण वेगवेगळी जी काही माहिती मी आता ह्याच्याबाबत सांगितलं, सॉईल हेल्थ कार्ड असेल किंवा बियाण्याच्या संदर्भात, त्याचबरोबरीने आता आपल्याकडे राज्य शासनानं महाविस्तार नावाचं देखील एक स्वतंत्र AI supported app हे केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे आणि ते गुगल प्ले स्टोअरवरून आपल्याला डाउनलोड करता येईल सर्व शेतकरी बांधवांना. आणि त्याच्याद्वारे पिकाचा बाबतचा सल्ला असेल, नंतर त्याच्याबाबतची मृदा आरोग्य पत्रिका जे सॉईल हेल्थ कार्ड बाबतचं माहिती असेल, खताची मात्रा किती द्यायला पाहिजे त्याच्या संदर्भातची असेल, कीड आणि रोग व्यवस्थापन कसं करायला पाहिजे त्याच्याबाबतची माहिती आहे, बाजारभाव काय आहे ती देखील माहिती आणि गोदामाची उपलब्धता, या सर्व बाबींशी संबंधित माहिती हा एका ॲपवरती शेतकरी बंधूंना उपलब्ध होणार आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना शेतकरी बंधूंना मी आवाहन करू इच्छितो की ह्या ॲपचा सर्वात जास्त वापर करून घ्यावा आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असलेली प्रयोगशील आणि प्रगती पर अशा पद्धतीची शेती आणि त्याचं व्यवस्थापन सगळ्यांनी केल्यास आपल्याकडे कुठल्याही प्रकारची अडचण शेतकरी बांधवांना होणार नाही. जरी कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव कुठल्याही पिकावरती जर का झाला त्याच्याबाबत देखील आपल्याला क्रॉपसॅप नावाचं एक स्वतंत्र एक ॲप्लिकेशन आहे, मोबाईल क्रॉपसॅप, त्याच्यावरती देखील वेगवेगळ्या आपल्या विद्यापीठ जे कृषी विद्यापीठाच्या सायंटिस्टनी जे त्याच्यावरती मार्गदर्शन सल्ला जो काही दिलेला आहे त्याच्याप्रमाणे त्याच्या अनुषंगाने कारवाई करावी, जेणेकरून अल्प कालावधीमध्ये अशा ह्याच्यावरती आपल्याला तात्काळ उपाययोजना करता येणं शक्य होईल. याशिवाय मी असंही शेतकरी बांधवांना विशेषतः प्रामुख्याने त्यांच्यासाठी मी आवाहन करू इच्छितो की जसं महाविस्तारचं एक जसं प्युअरली कृषीशी संबंधित एक ॲप केलेलं आहे, त्याच पद्धतीनं डिझास्टर करता देखील आपल्याकडं महत्त्वाचे ॲप्स आहेत, त्याचा देखील वापर मोठ्या प्रमाणावरती होणं गरजेचं आहे. हे याच्यासाठी मी सांगतोय की अलीकडच्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीज पडून मृत्यू झालेल्या जनावरांची संख्या ही मोठ्या प्रमाणावरती आहे. जवळपास एकूण मोठी मृत जनावर 32 आपल्याकडं सध्या आढळून आलेले आहेत. तसंच 5 लहान मृत जनावरांचा मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. 4 आपल्या मनुष्यहानी देखील झालेली आहे, 4 जणांचा मृत्यू झालेला आहे वीज पडून. तर विजेच्या संदर्भात मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की दामिनी नावाचं ॲप आहे, मोबाईल ॲप, ते आपल्या ह्याच्यावरती सर्व नागरिकांनी डाउनलोड करावं. त्याच्यावरती अलर्ट येतात, त्याच्यावरती पूर्ण माहिती मिळते की कधी वीज पडणार आहे, कोणत्या लोकेशनला पडण्याची शक्यता आहे आणि त्याच्याप्रमाणे काय उपाययोजना करायला पाहिजे ती देखील माहिती त्याच्यामध्ये दिली आहे. सर्वसाधारणतः अवकाळी पावसाच्या वेळेलाच विशेष करून वीज पडण्याची घटना घडतात आणि त्यावेळेला अशा प्रसंगी बाहेर कोणीही न राहता घरामध्येच राहावं, जनावरांना देखील योग्य पद्धतीचं संरक्षण द्यावं, जेणेकरून कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. हे दामिनी ॲप बरोबरच देखील एक स्वतंत्र ॲप आहे ज्याच्यामध्ये हवामानाचा पूर्ण अंदाज देखील त्याच्यामध्ये मिळतो. पिकासाठी पीक पेरणीच्या वेळेला असेल, हार्वेस्टिंगच्या वेळेला असेल, कापणीच्या वेळेला, त्यावेळेला देखील या ॲपचा चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. याशिवाय तिसरं महत्त्वाचं ॲप आहे म्हणजे सचेत. मी यापूर्वी देखील या संदर्भात मी सर्व नागरिकांना मी अपील केलं होतं, पुन्हा मी अपील करेन. सचेत ॲप हे असं ॲप आहे की त्या ॲपवरती अलार्म्स देखील मिळतात आपल्याला, अलर्ट साऊंड, बजर साऊंड त्याच्यामध्ये क्रिएट होतो. मोठ्या प्रमाणावरती कुठे सायक्लोन येणार, वादळ येणार असेल किंवा ढगफुटीसारखं असं कुठलं कुठलं पर्जन्यवृष्टी येणार असेल तर अशा, किंवा इव्हन न्यूक्लिअर अटॅक असेल किंवा सगळ्याच्या संदर्भातचं कुठलीही आपदा येणार असेल तर त्याच्या संदर्भातची सविस्तर माहिती आणि त्याच्या संदर्भात सविस्तर अलर्ट्स हे त्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. तर हे नुसतं शेतकरी बांधवांच्याच पुरतं नाही, शेतकरी बांधवांच्यासाठी तर आहेच आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन सर्व नागरिकांच्यासाठी त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो.
याचबरोबरीने आता आगामी मान्सूनच्या संदर्भात आपण सर्व अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत. धोकादायक इमारती असतील, पूल असेल, रस्ते असतील, नदी काठालगतची गावं असतील, अतिक्रमित क्षेत्र असेल किंवा ओढे, नाले, नदीपात्राच्या बाजूला जर का लोक कुठे राहत असतील जिथे पूर येण्याची शक्यता आहे, विशेषतः मागच्या वर्षी नळगंगा धरणाच्या कडेने जे काही दाताळापासून ते पुढे खालपर्यंत नागरिकांना माहीत होतं, मी तिथं स्वतः व्हिजिट केली होती. लोक अतिक्रमण करून अक्षरशः नदीपात्राच्या बाजूला राहत असल्याचं आढळून आलं. त्यांना देखील आपण नोटीस वगैरे दिलेली आहेत, माहिती दिलेली आहे. तर मी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना मी सूचित करू इच्छितो की नदीपात्रालगत अतिक्रमण करून कोणीही राहण्याचा प्रयत्न कृपया करू नये. अन्यथा रात्री मोठ्या प्रमाणावरती जेव्हा लोक झोपलेले असतात त्यावेळेला जर का धरणं भरलेली असतील त्यावेळेला जर का धरणातून पाणी सोडलं तर अचानक आपल्या घरामध्ये वगैरे पाणी जाऊन आपले नुकसान देखील संपत्तीचं किंवा जनावरांचं वगैरे किंवा स्वतःचं देखील होऊ शकतं. तर याच्यासाठी जी आम्ही जी काय काळजी घ्यायला पाहिजे ती घेत असतो, परंतु याकरिता नागरिकांचं देखील तितकंच आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं हे आहे की जिथे जेव्हा आपल्या कशी कोणत्याही प्रकारची जर का आपत्कालीन परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपले जे काय कंट्रोल रूमचे नंबर्स आहेत ते आपण डिस्प्ले केलेले आहेत. आपल्या वेबसाईटवरती देखील त्याची सविस्तर माहिती टाकलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्ले केलेले आहेत, पोलिसांचे नंबर त्याच्यामध्ये डिस्प्ले केलेले आहेत. तर त्याच्यावरती देखील कोणीही आहे आपल्याला अप्रोच होऊ शकतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट शेतकऱ्यांच्यासाठी देखील आणखीन आपल्याला मी सांगू इच्छितो की आतापर्यंत जी काही आपदा झाली मागच्या काही 1-1.5 वर्षामध्ये, ज्याचे आपल्याला डिझास्टर खाली पिकाचं जे काही नुकसान झालं त्याची भरपाई म्हणून आपण मोठ्या प्रमाणावरती त्याचं शेतकऱ्यांना पैसे देखील आपण ते दिले आहेत. जवळपास 2,37,971 बाधित शेतकरी होते. त्याच्यापैकीचे आतापर्यंत 1,83,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना 251 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये आपण जमा केलेली आहे. काही शेतकऱ्यांची त्यांच्या स्वतः जे ज्यांचं सामूहिक क्षेत्र आहे, सामूहिक क्षेत्र असल्यामुळं त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये 4-5 खातेदार जे असतील त्यांच्यापैकी कुणाच्या नावे ते जमा करायचे आहे त्याच्याबाबतची कन्सेंट प्राप्त झाली नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये आपण पैसे जमा करू शकलेलो नाही आहे. जवळपास तसे जवळपास 12 एक आहेत, 12,000 पेक्षा जास्त आहेत. त्याचबरोबर eKYC करिता शेतकरी प्रत्यक्षात पुढे न आल्यामुळे जवळपास तितक्याच संख्येचे शेतकरी जवळपास 13,000 शेतकऱ्यांचं eKYC देखील पेंडिंग आहे. तर आपल्या माध्यमातून मी शेतकरी बंधूंना मी आवाहन करू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत eKYC केलेलं नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांची सामूहिक शेती आहे आणि त्यांनी अद्याप कन्सेंट दिलेला नाही, तर त्यांनी त्याच्याबद्दलचा कन्सेंट तात्काळ आपल्या तहसील कार्यालयाला द्यावा आणि याच्याशिवाय eKYC केलं नसल्यास नजीकच्या आपल्या CSC मध्ये जाऊन eKYC करून घ्यावं, जेणेकरून जी ती आपली नुकसान भरपाईची रक्कम आहे ती आपल्याला प्राप्त होऊ शकेल. एकूण 250 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम आहे. मी मगाशी म्हटलं इतकी रक्कम आहे आपल्याला, ती पण मी ते देईन. नंतर त्याच्याशिवाय आपल्याकडे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत देखील खरीप हंगाम 2024 साठीचे जवळपास 7,31,000 इतक्या शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. त्याच्यापैकीचे 4,72,000 शेतकऱ्यांना आपण 635 कोटी रुपयाची पीक विम्याची नुकसान भरपाई आपण मंजूर झालेली आहे. त्याच्यापैकीची प्रत्यक्षात 316 कोटीचं वाटप झालेलं आहे, उरलेले 320 कोटीचं वाटप प्रगतीपथावरती आहे. त्याचबरोबरीने जे आपलं फळपीक विमा योजना जी आहे त्याच्यामध्ये मृग बहारला जवळपास 2000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला होता आणि त्याच्यापैकीचे जवळपास 1518 शेतकऱ्यांना आपण फळपीक विमा अंतर्गत देखील नुकसान भरपाई सुमारे 8.5 कोटीपेक्षा जास्त रकमेची आपण मंजूर झालेली आहे. ती देखील त्यांच्या खात्यावरती जमा होण्याची प्रगतीपथावर आहे. पुढचं आहे म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत पण जे शेतकरी मागे राहिलेले होते त्यांच्या किंवा ज्यांचं प्रक्रिया म्हणजे लँड सीडिंग झालं नव्हतं किंवा आधार सीडिंगची समस्या होते, ते देखील आपण आता पूर्ण केलेले आहे आणि त्यांना देखील नियमित स्वरूपात केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा मोठ्या जवळपास 3,57,668 इतक्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मानचा आपल्या जिल्ह्यामध्ये आपण लाभ देत आहोत. परंतु भविष्यामध्ये जर का कुठल्याही प्रकारच्या ह्या योजनांचा लाभ चालू ठेवायचा असेल तर मी शेतकरी बांधवांना हेही अपील करू इच्छितो की ॲग्रीस्टॅक जे आहे ज्याच्याद्वारे आपण फार्मर ID create होतोय, जसं प्रत्येक व्यक्तीचा आधार क्रमांक तयार झाला आहे तसं प्रत्येक शेतकऱ्याचा शेतकरी क्रमांक आहे. आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पहिल्यांदा आधार कार्ड विचारलं जातं, आधार क्रमांक विचारला जातो. ते जर का नसेल तर तुमचं रेशन कार्ड असेल किंवा कुठल्याही प्रकारची योजना आहे त्याचा लाभ आपल्याला घेतला मर्यादा येतात. त्याच पद्धतीनं जर का प्रत्येक शेतकऱ्याला आपण शासनाने फार्मर कार्ड, फार्मर ID द्यायचं निश्चित केलेलं असताना देखील जर का काही शेतकऱ्यांनी फार्मर ID म्हणजे फार्मर शेतकरी ओळख क्रमांक हा जर का प्राप्त करून घेतला नाही तर भविष्यामध्ये त्या सर्व संबंधित शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजना असो, शासनाची नुकसान भरपाईची पीक विमा योजना असो किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये होणाऱ्या पिकाच्या नुकसानीसाठीची भरपाई असो किंवा वेगवेगळ्या अवजारांसाठीचं शेत त्या अनुदानापासून वंचित राहायला लागू शकतं, त्याचा अर्ज अपात्र केला जाऊ शकतो. त्यामुळे 4 तारखेला आणि 4 जून, 11 जून आणि 18 जून या 3 तारखांना हे महाराजस्व अभियान आपण आयोजित करणार आहोत वेगवेगळ्या लोकेशन्सला. त्याची देखील माहिती आपल्याला पुरवण्यात येईल. आणि या अभियानाअंतर्गत सर्व प्रकारचे केवळ महसूल असलेले महत्व आहेत त्या सेवा देण्याचा.